जुन्या काळातील नाती आणि या काळातील नाती यामध्ये खूप अंतर आहे. यामध्ये मग नवरा बायकोचा सुद्धा समावेश होतो. आता आपल्याच नवऱ्याला बायकोनं बियर पाजली आणि त्यानंतर जे कृत्य केलेलं आहे अत्यंत भयंकर असं कृत्य केलेलं आहे. ही घटना आज आपण संपूर्ण पाहणार आहोत. त्यापूर्वी मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. या फक्त स्टोरीज नाही तर यापासून आपण बोध घेतला पाहिजे. हत्येत गूढ उलगडल्यानंतर पोलिसांनी महिला आणि तिच्या प्रियकरासह तिघांना अटक केली. ग्वाल्हेरमध्ये एक महिला आपल्या पतीच्या मित्राच्या प्रेमात पडली. त्यानंतर पतीला मार्गातून हटवण्याचा विचार करू लागली. काही दिवसातच पतीच्या मित्राच्या प्रेमात महिला अखंड बुडाली. महिला तिच्या प्रियकरासोबत राहण्याचा विचार करू लागली. त्यानंतर तिने आपल्या पतीला संपवण्याचा निर्णय घेतला. आधी खून आणि केव्हा करायचा यावर मंथन झाले. यासाठी सातत्याने गुन्हे अन्वेषण मालिका बघून काढल्या. अखेर महिलेने पतीच्या हत्येची जबाबदारी स्वीकारली. म्हणजे ज्या टीव्हीवरती क्राईम पेट्रोल या आणि दुसऱ्या मालिका येतात त्या मालिका या महिलेने पाहिल्या आणि पतीचाच काटा काढण्याचा तिने ठरवलेला आहे. लोकेंद्र कुशवाह असं मृत पतीचे नाव आहे. या हत्येप्रकरणी लोकेंद्र कुशवाह यांची पत्नी अंजली कुशवाह, तिचा प्रियकर गौरव आणि चुलत भाऊ नंदू यांना अटक केली. तिन्ही आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. या लोकेंद्र कुशवाह याचा मृतदेह गुरुवारी त्यांच्या घरात आढळला, तर त्यांची पत्नी अंजली आणि मावस भाऊ नंदू बेपत्ता होते. वडील नंदलाल यांनी मुलगा लोकेंद्रला रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी लोकेंद्रला मृत घोषित केलं. मृत लोकेंद्र याच्या अंत्यसंस्काराची तयारी घरात सुरू होती. दरम्यान त्याचा चुलत भाऊ दिनेश कुशवाह याला लोकेंद्रच्या गळ्यावर बोटांचे ठसे आणि नखे दिसली. यानंतर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. शवविच्छेदन अहवालात हा खुनाचा प्रकार असल्याचे निष्पन्न झाले. त्या आधारे पोलिसांनी अंजली, तिचा भाऊ नंदू आणि प्रियकर गौरव यांना अटक केली. त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. SP RK सागर यांनी सांगितलं की आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. अंजली आणि लोकेंद्र यांचे 4 वर्षापूर्वी लग्न झाले होते, परंतु अंजलीला तिचा पती आवडत नव्हता आणि तिचे गौरव कुशवाह नावाच्या तरुणासोबत प्रेमसंबंध होते. पतीला मार्गातून हटवण्यासाठी अंजलीने हे भयानक षडयंत्र रचले होते. पोलीस चौकशीत समोर आले की गौरवने अंजलीला सांगितले होते. लोकेंद्रने त्याला घरी न येण्याची ताकीद दिली होती. जोपर्यंत लोकेंद्र आहे तोपर्यंत तिला प्रेम मिळणार नाही असं अंजलीला वाटले. त्यामुळे तिने आपल्या प्रेमासाठी नवऱ्याला वाटेवरून हटवण्याचा निर्धार केला होता.
18-19 सप्टेंबरच्या मध्यरात्री तिने पतीला हटवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यानंतर ठामपणे तिने खून करण्यापूर्वी अंजली हिने तिच्या प्रियकराने एकत्र बियर पार्टी केली आणि नवऱ्याला बियर पाजली. त्यानंतर अक्षरशः पतीची हत्या करण्यात आलेली आहे. अशी ही घटना ग्वेलरमधून घडलेली होती. तर आजकालच्या पती पत्नींचे नाते हे कुठल्या थराला गेलेले आहे, अक्षरशः एकमेकांचा विचारसुद्धा करत नाही अशा प्रतिक्रिया युजरांनी केलेल्या आहेत. अशी ही घटना घडली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं त्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. जर तुम्ही मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. या फक्त स्टोरीज नाही तर यापासून आपण बोध घेतला पाहिजे. तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.